मला चांगलं म्हणण्याची सवय नाही.
नमस्कार, माझे नाव धनश्री विजय करवले. मी यशवंत रामचंद्र कुटरेकर माध्यमिक विद्यालय पंचनदीमध्ये शिकत आहे, इयत्ता आठवीमध्ये. तर आत्ताच हे श्री यशवंत श्री सत्यवान यशवंत रेडकर सर आपल्याला त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं.
रेडकर सर.
यापुढे आपल्याला त्याचा खूप फायदा होईल असं मी सांगते, कारण प्रत्येकाला काही ना काहीतरी बनायचं असतं आणि या सरांनी ह्याच्यातून आपल्याला खूप काही बोध दिला आणि ह्याचा आपल्याला पुढे खूप फायदा होईल असं मला वाटतं. कारण या सरांनी खूप साऱ्या म्हणजे आपल्याला, मी म्हणते मला पोलीस बनायचे, अनेक जण म्हणतात मला डॉक्टर बनायचे, वकील बनायचे. तसंच ह्या ह्या गोष्टीतून आपल्याला जे काही माहिती नव्हतं ते सुद्धा ह्या सरांनी आपल्याला या मार्गदर्शनातून खूप काही सांगितलं आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडला.
गुड.
याबद्दल मी तुमचे आभार मानते आणि माझे दोन शब्द इथेच थांबवते.
छान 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 छान.